नमस्ते, मी प्रशांत डोंगरे, बोंदरठाणा या छोट्याशा गावातून बोलत आहे सध्या. तालुका कारंजा घाडगे, डिस्ट्रिक्ट वर्धा. हा विदर्भाचा प्रांत आहे जो महाराष्ट्र राज्यात येतो. तसा तेवढा काही असं फेमस वगैरे काही नाही आहे. छोटंसं गाव आणि त्या गावामध्ये जर पाहायचं झालं, सोशल वर्कच्या दृष्टिकोनातून अगर पाहायचं झालं तर गावाला जोडणारा बारमाही रस्ता आता आता तयार झाला. जेव्हा मी शिकत होतो 10वीपर्यंत त्यावेळेस कच्चाच रस्ता होता आणि बस यायला अवघड, ऑटोला ज्या म्हणजे आता जर रस्ता बनला आहे पोचायला आता 10 ते 12 मिनिट लागतात, त्या ठिकाणी पाऊण तास लागायचा. आणि बस तर नव्हती, जी होती तिचे टायमिंग असे होते की गावातून येणे जाणे करणे जरा पोरांना अवघड. आताही प्रायमरी हेल्थ सेंटर गावामध्ये नाही आहे, पोस्ट ऑफिसही नाही आहे गावामध्ये. गावातले रस्ते सिमेंट रस्ते आता आता बनलेले आहेत, आधी नव्हते, ते दगडच असे होते की पायाला कधी ठेच लागू शकेल अशी परिस्थिती. सार्वजनिक मी आताही पाहिलं आहे की सार्वजनिकच नळ होते गावामध्ये, त्यानंतर नळ योजना आली आहे आणि आता हर घर नळ योजनेद्वारे काम सुरू आहे. पण हे जे झालं म्हणजे डेव्हलपमेंट हे एक निरंतर प्रोसेस आहे आणि ती होत असते स्टेप बाय स्टेप. आणि डेव्हलपमेंट करण्यासाठी काही व्यक्ती असतात ते त्याला कारक ठरत असतात आणि काही जण मारकही ठरत असतात. पण आपण कन्स्ट्रक्टिव्ह विचार करू फक्त. काही गोष्टी अशा आहे की कोणीतरी पुढाकार घ्यावा लागतो करण्यासाठी. जसा मी होतो, आमच्या घरची परिस्थिती नव्हती शिकवण्यासाठी हायर एज्युकेशन, पण कसं तरी तडजोड केली. पैशांचा मेन प्रॉब्लेम पैशाचा होता, इच्छाशक्तीचा नाही, पैशाचा प्रॉब्लेम असल्यामुळं मग काय कर्जबाजारी होऊन शिक्षण करावं लागलं. माझ्यासारखीच इतरांची सुद्धा अशी कंडिशन आहेत भरपूर लोकांची. पण माझ्या गावाची खासियत हे आहे, आज जसं मी टीस हैदराबादवरून माझं पोस्ट ग्रॅज्युएशन केले आहे, म्हणजे masters in art rural development and governance हा कोर्स मी केलेला आहे. त्यामुळे मी असा विचार करतो की कोणत्याही गावाचं जे सुरुवात होते, जर एखाद्या गावाला जाणून घ्यायचं आहे तर त्याची सोशिओ इकॉनॉमिक पॉलिटिकल प्रॉस्पेक्टिव्हनं विचार करू शकतो आणि मग ठरवू शकतो की हा गाव सध्या कुठंपर्यंत पोहोचलेला आहे, म्हणजे काय परिस्थिती आहे गावाची आणि त्यामध्ये कोणकोणते डेव्हलपमेंटल वर्क करता येऊ शकते. तर माझ्या गावाचा जर विचार झाला, बोंदरठाणा या गावाचा जर विचार झाला तर असं निदर्शनात येते की 98% जरी शेतकरी घेतले ते मार्जिनल फार्मर येतात, म्हणजे ज्यांचं फारच कमी जमीन धारणा क्षमता आहे. आणि त्यातल्या त्यात आमच्या गावामध्ये पाण्याचा असा सोर्स नसल्यामुळं जेवढी काही जमीन आहे, 1 एकर, 2 एकर, 2.5 एकर, तीसुद्धा पाण्याखाली नाही आहे. त्यामुळे फक्त एक पीक घेतलं जातं.
काही काही ठिकाणी चण्याचं पीक ते काही पाऊस आला तर घेतलं जाते, नाहीतर ते कोरडवाहूसारखंच गंमत आहे. त्यामुळे लोकांची एकंदर ज्याला म्हणतो इन्कम म्हणजे उत्पन्न, वार्षिक उत्पन्न ते फारच कमी. आणि एवढ्या याच्यामध्ये हेल्थ सांभाळणे, एज्युकेशन सांभाळणे आणि सण उत्सव तर आहेच, पण ज्यांना मुली आहे किंवा मुलंसुद्धा आहे, ज्यांना जो लग्नासाठी येणारा खर्च आहे किंवा आणखी बाकीच्या गोष्टी सांभाळणे आहे, त्यासाठी खूपच असा आटापिटा करावा लागतो जीवाचा. आणि मग कर्जबाजारीपणा जो वाढतो, तसा आमचा एरिया हा कर्जबाजारीपणामुळं आत्महत्येसाठी खूप प्रसिद्ध आहे. तर याला कारणं भरपूर आहे. कापूस हा एक कारण आहे ज्याच्यामुळे संपन्नता तर आली, पण संपन्नतेसोबत हे सुद्धा जे आहे साईड, ज्याला आपण दुष्परिणाम म्हणतो. आता हा डिटेल विषय आहे, त्याकडे आपण न वळलेलं बरं आहे सध्या. पण आता जर बोलायचं झालं तर परिवर्तन जर करायचं झालं तर ही एक स्टेप बाय स्टेप प्रोसिजर आहे. आता जसं मी कालच माझ्या एका मित्रासोबत बोललो की क्रांती आणि उत्क्रांती, इव्होल्युशन अँड रिव्होल्युशन, दोन ज्या गोष्टी आहे. रिव्होल्युशन येतो एकदम उग्र स्वरूपात येतो आणि काहीतरी खूप जास्त कन्स्ट्रक्टिव्ह किंवा खूप जास्त डिस्ट्रक्टिव्ह फार कमी कालावधीसाठी करून जातो. तर इम्पॅक्ट त्या वेळेपुरता असतो, त्यानंतर ते असं होत नाही. पण इव्होल्युशन जे आहे स्टेप बाय स्टेप प्रोसिजर आहे आणि त्याला व्हायला वेळ लागतो, आणि पण झालं तर त्यापासून खूप चांगल्या गोष्टी उत्पन्न होतात. जसं आमचं जर ICSR ग्रुपचं जर झालं तर 2018पासून सुरुवात झाली. आता सुरुवात होण्यासाठी काही कारणं असतात. त्यातलं मेन कारण हे होतं की मला मनातून वाटायचं की जर मी शिकलो आणि मी जॉबला लागलो चांगल्या ठिकाणी किंवा कसंही असो, शिक्षणाच्या माध्यमातून जर मला जॉब भेटला तर मग मी गावासाठी काहीतरी करेल, किंवा नाही जरी झालं तरी गावासाठी करण्याचं म्हणजे मनात चालू राहायचं, पण काय करायचं ते काही डिसाईड नव्हतं आणि करायचं काय कसं ते सुद्धा माहीत नव्हतं. पण तेव्हा मी टाटा इन्स्टिट्यूटमध्ये गेलेलो नव्हतो, टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसमध्ये तेव्हा गेलेलो नव्हतो 2018मध्ये. पण मी आणि माझा मित्र प्रेमराज बोबडे आम्ही दोघांनी डिस्कस केलं, आमचे सूत जुळत गेले की कशा पद्धतीने करू शकतो. आता कोणते उद्योग तर आपण आणू शकत नाही, कुटीर उद्योग चालू करू शकत नाही, कारण की पैसा नाही आहे तर ह्या गोष्टींना काही अर्थ उरत नाही. कनेक्टिव्हिटी तेवढी आहे नाही, आपल्या इकडे उद्यमिता नाही आहे, त्यामुळं बाकीच्या गोष्टी आणि रोजगाराच्या सुविधा हे आपण तर स्वतः करू शकत नाही किंवा गव्हर्नमेंटला सुद्धा करावं किंवा आपण त्या पॉवरमध्ये आहो असं काही आहे नाही. गावातून कोणीच असा मोठा अधिकारी नाही आहे की जो गव्हर्नमेंट सिस्टीममध्ये आहे आणि आपल्याच एरियामध्ये पोस्टिंग आहे आणि त्याद्वारे आपण काहीतरी करू शकू. किंवा खूप मोठे CSR आहे, CSR organisation आहे की ते येऊन काही डेव्हलपमेंटल काम करत आहे, असं नसल्यामुळं मग आपण विचार केला की शिक्षण हीच एक अशी बाजू आहे, शिक्षणाद्वारे आपण परिवर्तन घडवून आणू शकतो. आणि तो घरचा एक व्यक्ती शिकला आणि चांगल्या जागी लागला, जॉबवर लागला, तर त्याचं एक व्यक्ती त्याच्यामागे जर कुटुंबाची आपण जे संख्या हे धरली, सदस्यांची संख्या धरली, तर एका कुटुंबात ॲव्हरेजली 5 व्यक्ती पकडू, एक जर लागला तर 5 व्यक्तीचं भलं होऊन जाते. आणि जर एक व्यक्ती लागला, जॉबवर लागला, त्याचा पैसा व्यवस्थित आला, तर तो त्याच्या घरची हेल्थ, एज्युकेशन आणि बाकीच्या सोयीसुविधा ज्या आहे, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग त्याचं वाढते. हा तो बेसिक कन्सेप्ट आहे. त्याचसोबत तो मग जर बनला तर त्यासोबत तो दुसऱ्यांना प्रेरणा देऊ शकतो. ह्या प्रेरणेमधूनही मग हे अशी एक चेन तयार होते. जे चेन जशी आपण गाडीची चेन घेतली की छोटे छोटे जे रस्ते त्यांचे, त्यांना फक्त रिवेटमध्ये जोडत जायचे, एक चेन बनवत जायचे आणि मग ते आपल्याला किती स्पीडमध्ये गाडी चालवायची ते आपल्यावर डिपेंड आहे. त्या चेनद्वारे आपण मोठी गाडी चालवू शकतो. तर ICSR आता हे जे नाव आहे, नावामध्येच आमचं जे मर्म दडलेलं आहे सगळ्या गोष्टींचं. ICSR म्हणजे इंडिव्हिज्युअल कलेक्टिव्ह सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. म्हणजे ज्या समाजात आपण वाढलो, ज्या मातीमध्ये आपण मोठं झालो, ज्या गावाचं एरियाचं आपण पाणी पिलं, जिथला आपण श्वास घेतला, जिथल्या झाडांवर आपण खेळलो बागडलो, जिथल्या मातीत आपण खेळलो, ज्या जमिनीतलं अन्न खाल्लं आपण, ज्या लोकांसोबत आपण राहिलो, देवाणघेवाण झाली, कोणाचे संस्कार आपल्याला भेटले नाही भेटले, गावाची संस्कृती, मित्र, वडीलधारे, ह्या सगळ्यांमुळं आपल्याला काहीतरी काहीतरी भेटत गेलं आणि आपण मोठं होत गेलो. जर आपल्या मनामध्ये आता ही थॉट प्रोसेस आली आहे, म्हणजे हा एक विचार आला आहे की आपण गावासाठी काहीतरी करायला पाहिजे, तर ह्या विचारांचं जे स्फुल्लिंग जे पेटवलं गेलं आहे ते ह्या मातीमध्ये आहे काहीतरी. याचा अर्थ हाच आहे की ह्या मातीमध्ये काहीतरी आहे, तेव्हाच आपल्या मनामध्ये हे थॉट आले. नाही तर सगळ्यांच्या गावात भरपूर सारे, आमच्या आजूबाजूच्या गावं भरपूर संपन्न आहे. तिथे म्हणजे अशा म्हणजे संत्र्याच्या बागा आहेत, कोणाकडे अशी जमीन आहे, चांगलं लबालब पाणी आहे त्यांच्याकडे की लाखोमध्ये उत्पन्न घेतात ते लोक. पण त्यांच्या गावामध्ये त्या पैशाच्या भरोश्यावर शिकलेले भरपूर लोक आहेत, पण त्यांनी गावासाठी आजपर्यंत काही केलं अशी गोष्ट घडलेली नाही. म्हणूनच जर आमच्या मनामध्ये हे थॉट येत आहे, याचा अर्थ हा आहे की इथे कुछ ना कुछ तो है, अच्छा आहे. म्हणूनच ही सुरुवात केली. वैयक्तिकपासून सुरुवात करून आपण सामूहिककडे पोहोचायचं आणि सामूहिकपासून मग एक सोसायटी बनते, तर ते एक सोशल होतो. वैयक्तिकपासून सामूहिक, समूह, समूहापासून आपण समाज बनतो. आणि ह्याच समाजाप्रती आपल्याला काही देणं आहे, आपली जिम्मेदारी आहे. म्हणूनच आपल्या ग्रुपचं नावच तशा पद्धतीने डिझाईन केलं आहे आपण. वैयक्तिक सामूहिक सामाजिक दायित्व, हे जे मराठीत सांगू शकतो आपण, तेच इंग्लिशमध्ये त्याला शॉर्टकटमध्ये केलं तर ICSR असं होते ते तयार. आणि हे आहे आपलं बेस. आणि आपण जे काम करणार आहोत हे निसंकोचपणे असं आहे की कोणाचं असं पर्सनल अजेंडा यामध्ये राहणार नाही. राजकारण विरहित गोष्टी करण्याचा आपण प्रयत्न करू आणि तो राहीलच, आतापर्यंतही राहिला आहे. पण थॉट प्रोसेस बिल्ड होऊन समोर जर कोणी राजकारणात येऊ इच्छित असेल तर त्याचं ते इंडिव्हिज्युअल हे राहील, त्याचं ते वैयक्तिक निर्णय राहू शकते. आपण शिक्षणाची जी ज्योत पसरवली आहे ICSR ग्रुपद्वारे इवल्याशा गावामध्ये, ज्या गावामध्ये फक्त ग्रामपंचायत तर आहे पण बेसिक गोष्टीही अजून तेवढ्या चांगल्या प्रमाणात उपलब्ध नाही आहे आपल्या इथे. एक छोटंसं पब्लिक प्रायमरी हेल्थ सेंटर नाही आहे आपल्या गावात, पोस्ट ऑफिस नाही आहे किंवा कम्युनिकेशनची तेवढी चांगली सुविधा नाही आहे. याच वर्षी पाऊस झाल्यामुळं किंवा दरवर्षी पाऊस झाला तरी 2-3 पूर असे येतात की जो गावाला तहसीलपासून कनेक्ट करणारा जो मुख्य रस्ता आहे तो रस्ता पाण्याखाली जातो आणि मग संपर्क तुटतो गावाचा. अशा कंडिशनमध्ये जर कोणाला एमर्जन्सी आली, कोणी गरोदर महिला असली किंवा एखादा कोणी म्हातारं असलं किंवा कोणीही असो, कोणाला काही एमर्जन्सी, हेल्थ रिलेटेड एमर्जन्सी येऊ शकते. आणि असं का आलं तर त्या व्यक्तीला 15 किलोमीटर दूर प्रायमरी हेल्थ सेंटरमध्ये जावं लागेल किंवा मग तिथून रेफर होऊन नागपूरला जावं लागेल, जे की घरापासून जर पकडलं तर 90 किलोमीटर येईल. आणि अशा याच्यामध्ये दगावले भरपूर लोक आहे गावामधले असो की आजूबाजूची गावं, हेल्थची जी सुविधा आहे ती नगण्य सुविधा आहे आपल्या एरियामध्ये. तर ह्या सुविधासुद्धा व्हायला पाहिजे, म्हणून हा उपक्रम आपण सुरुवात केला आहे. शिक्षणाच्या माध्यमातून आधी व्यक्तिमत्व घडवायचं है ना. व्यक्तिमत्व घडवणे हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आणि तोच आमचा बेस आहे. जर एखादा शिकत आहे, शिकला, जॉब लागला, पैसे आले आणि तो विसरला आणि गावालाही विसरला आणि आम्हालाही विसरला तर त्याचा अर्थ नाही आहे. गिव्ह बॅक टू सोसायटी हा प्राईम मोटो आहे आपला.
की तू जर घडला आहेस तर तुला बाकीच्यांना घडवायचं आहे आणि त्यांनासुद्धा गावाला जायचं आहे. गावाला जायचं आहे याचा अर्थ हा की मार्गदर्शन करायचा, योग्य मार्ग दाखवायचा, वेळप्रसंगी पैशाचीही मदत करायची, वेळप्रसंगी काही होऊ शकते, एखाद्याला प्रवास करण्यासाठी मदत असू शकते, एखाद्याला पर्टिक्युलर गायडन्स आहे, कोणाचं तिकीट करून द्यायचं आहे, कोणाचा फॉर्म भरून द्यायचा आहे, कोणाचा इंटरव्ह्यू कंडक्ट करायचा आहे किंवा कोणाला कोणासोबत दुसऱ्या व्यक्ती अशा व्यक्तीसोबत जोडून द्यायचा आहे जो एक चांगला रिसोर्स पर्सन बनेल आणि त्याद्वारे आपल्या गावातून बाहेर ठिकाणी जाणारे जे मुलं आहे, चांगल्या इंडियाच्या नामांकित विद्यापीठांमध्ये शिकायला जाणारे जे मुलं आहेत त्यांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी आपण सुविधा करू शकतो बसल्या बसल्या. ही गोष्ट एक झाली. म्हणजे सुरुवात तर आमची यापासून झाली होती की आपण स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करायची. त्यामध्ये पोलीस भरती असो किंवा सेंट्रल आर्म पोलीस फोर्सेस असो, BSF, CISF है ना, Assam Rifles, Border Security Force असो किंवा ITBP असो, हे जे काही आहे, CAPF, Indian Army वेगळी आहे आणि Air Force Common Admission Test आहे, AFCAT. पोरांना जिथं जावंसं वाटलं त्या गोष्टी आपण करू शकतो. सोबत सोबत MPSC सुद्धा आहे, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिसेस कमिशनच्या राज्यसेवा असो, ग्रुप बी असो, ग्रुप सी असो किंवा बँकिंगसुद्धा आहे. तर यावर आम्हाला फोकस करायचा होता. पण गोष्ट अशी आहे की गावाची जर पातळी पाहिली, प्रायमरी एज्युकेशन सिस्टीम पूर्णपणे कोलॅप्स झालेली आहे. त्यामुळं जसा तो असरचा प्रथमचा जो अहवाल होता त्याद्वारे जे काढला आहे फाउंडेशनल न्यूमरसी अँड लर्निंग, हे अजूनही फारच वीक आहे इथलं. जर जो त्यांनी अहवाल काढला आहे तो तर नॅशनल लेवलचा काढला आहे, पण जर माझ्या गावाची जरी परिस्थिती घेतली तर सेमच कंडिशन आहे की पोरांना वाचता येत नाही, सातवीतल्या पोरांना दुसरीचं वाचता येत नाही, सिम्पल सिम्पल बेरीज वजाबाकी करता येत नाही, अशी कंडिशन आहे. मग अशा पोरांकडून आपण मोठे झाल्यानंतर MPSC करायचं काय आपण अपेक्षा करू शकतो? किंवा UPSC तर फार मग दूरचीच गोष्ट झाली. राज्यसेवा करण्यासाठी जे कॅलिबर लागेल, जो ज्ञानाचा साठा लागेल, जे मेंटल स्टॅबिलिटी किंवा मेंटल प्रोसेसिंग लागेल, धैर्य लागेल, संयम लागेल, पर्सवरन्स म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी टिकून राहणे, त्या गोष्टीवर करण्याची धमक ठेवणे, ह्या ज्या गोष्टी आहे हे पोरं सांभाळू शकत नाही. म्हणून परिवर्तन हा जगण्याचा नियम आहे, तो कुठेही यायला पाहिजे, पॉझिटिव्ह परिवर्तन यायला पाहिजे. त्यामुळे माणूस टिकून राहील, जगेल, दुसऱ्यांना जगवेल.
तर परिवर्तन जो झाला तो झाला 2020मध्ये, जेव्हा कोरोनाचा काळ आला. कोरोनाच्या काळामध्ये आपण पोरांकडून जर ऑनलाईन एज्युकेशन झालं आणि त्यामध्ये जो बेस आहे तो आणखी कच्चा झाला. ऑनलाईनमध्ये आलं आणि मग धाक उरला नाही कोणाचा, त्यामुळे बेस अजून कच्चा झाला. तर जे स्पर्धा परीक्षेकडे जाण्याचं जे प्रमाण आहे ते आपण आता शिफ्ट केलं. पोरांना आता काय कशाची गरज आहे? जर तर एक वर्ष स्पर्धा परीक्षेमध्ये तो सफल झाला नाही तर मग तो टिकेल कसा समोर? निराशा लवकर पसरते यामध्ये, लोकांच्या अपेक्षा फार वाढून जातात, घरच्यांच्या वाढतात, नातेवाईकांच्या वाढतात, लोक प्रश्न विचारतात, अरे झालंच नाही का बाबा तुझं? कोणीतरी पुण्यामध्ये जातो गावातून, यांची हालत नाही आहे, ते नागपूरमध्ये जातात कोणी. फायनान्शियल कंडिशनची गोष्ट चालू आहे. तर अशातून मग काय करायचं? निराशावादी, सगळीकडे निराशा पसरली आहे. कोणत्या गावात गेलं तरी जे युथ आहे, म्हणजे जे तरुण पोर आहे, तरुण पिढी आहे, ती मुलं असो की मुली असो, होप नाही राहिला, होपलेस झाला आहे सगळ्या गोष्टी. कोणी टपरीवर बसेल तिथं टाइमपास करेल, कोणी कुठंतरी जाईल, कोणी गाडीच घेऊन फिरेल, कोणी काम नसताना कुठेही काही जाईल, पण ते असं कन्स्ट्रक्टिव्ह वर्क करताना दिसत नाही, कारण की त्यांना असे वे दिसत नाही, कोणी दाखवणारही नाही आहे आणि त्यासाठी मेहनत घेणारही नाही आहे कोणी. अशा पोरांचं जे पोटेन्शियल आहे ते वाया चाललं युथ पिढीचं. जे डेमोग्राफिक डिव्हिडंड जे आपण गोष्ट करतो ते कौशल्य विकासाद्वारे बी साध्य होत नाही आहे, कारण की त्यामध्ये बहुत साऱ्या अशा कौशल्य विकासच्या योजनाही आल्या, काही पोरांनी अटेंडही केल्या गावातल्या. पण जर एखाद्या पोराला जो माझ्या गावात बसला, येवल्याच्या गावामध्ये बसला आहे आणि त्याला हैदराबादमध्ये जॉब मिळत आहे ते 12,000चं, इथले राहण्याची कॉस्टच ते 7-8 हजार चाललं जाईल आणि जेवण जेवण करताना त्याचे 12,000 संपून जाईल. आणि एवढ्या मोठ्या सिटीमध्ये, एवढ्याशा गावातला पोरगा एवढ्या मोठ्या सिटीमध्ये गेला आणि तिथे ज्याचे पैसेच नाही आणि घरचे जर त्याला जे एक जिनाईन पोरगा आहे ज्याला वाटतं की मी घरी मदत करायला पाहिजे जर मी जॉबला लागलो तर, आणि तो घरी 1 रुपया पाठवू शकत नाही, 1000 रुपये पाठवू शकत नाही आहे, तर मग त्या पोराला ते स्वतःचीच लाज वाटते, तो स्वतः तिथे जगू शकत नाही चांगलं ना. आणि हे जे जॉब मिळतात टेम्पररी जॉब, यामुळं लाईफमध्ये खूप समोर जाईल अशा गोष्टी घडत नाही. म्हणून पोरं तिथं निराश होऊन पुन्हा return to come back to home अशा गोष्टी घडतात. तर हेच आहे, सस्टेनेबल मॉडेल डेव्हलप झालं नाही म्हणून हे जी योजना आहे ते बी सक्सेस तेवढ्या प्रमाणात होऊ शकत नाही आहे. म्हणून आपण फोकस केला आहे की अशा इन्स्टिट्यूशनमध्ये पोरांना पाठवायचं की जिथून त्यांच्या विचार करण्याच्या क्षमतेमध्येही बदल होईल, त्यांचा IQ वाढेल. गावातल्या पोराला फक्त गावातच ज्या गोष्टी घडते त्याच्या व्यतिरिक्तही बाहेर काय काय आहे फॅसिलिटी तर आहेच, पण बाहेरचं जग कसं आहे, बाहेरची संस्कृती कशी आहे, जायचं कसं, राहायचं कसं, खायचं कसं, लोकांसोबत मिळून मिसळून कसं राहायचं, एक नवीन कम्युनिटी, नवीन समाजामध्ये कसं राहायचं, सोबतच सोबत स्वतःला कसं डेव्हलप करायचं, ह्यासुद्धा फार गोष्टी आहे. आणि हे याचद्वारे होऊ शकते की चांगल्या चांगल्या ठिकाणी ते शिकायला गेले. त्याद्वारे आम्ही आमच्या प्रयत्नातून, ICSR ग्रुपच्या प्रयत्नातून आम्ही जो महात्मा फुले वाचनालय चालवतो, त्याद्वारे जवळपास 10 पोरं आता भारतातल्या नामांकित विद्यापीठामध्ये उच्च शिक्षण घेत आहे आणि इथूनच परिवर्तनाची जी लाट आहे ती येणार आहे. तर आतापर्यंत आम्ही आमच्या कार्याद्वारे किंवा ICSR ग्रुपद्वारे आम्ही गावातून निघालेले जे असे लोक आहे, म्हणजे जे शिकले, आपापल्या परीनं शिकले आणि ते काहीतरी कमवत आहे, पण त्यांना असं वाटतं की गावासाठी काहीतरी करायला पाहिजे, अशा लोकांना जोडलेलं आहे. आणि त्याच माध्यमातून ICSR ग्रुपद्वारे आतापर्यंत 10 ते 15 लोक, मुलं मुली भारतातल्या नामांकित विद्यापीठांमध्ये शिक्षण घेत आहे. त्यामध्ये Azim Premji University, Shiv Nadar University, Tata Institute of Social Sciences अशासारख्या युनिव्हर्सिटीज आहे. किंवा काही फेलोशिप जरी म्हटल्या तरी गांधी फेलोशिप्स आहे, SBI Youth for India fellowship अशा आहेत आणि समोरसुद्धा जातील, ते प्रोसेसमध्ये आहे. पण आपलं जे हे काम आहे, हे काम पाहूनच आमच्याकडे अशा काही काही गावातून, आजूबाजूच्या गावातून ज्यांना माहीत झालं त्यांनासुद्धा असं वाटते की त्यांचे पाल्यसुद्धा याचद्वारे समोर जायला पाहिजे, त्यांनीसुद्धा ह्या गोष्टी अनुभवला पाहिजे, त्यांनासुद्धा त्यामध्ये जॉबही मिळाला पाहिजे. तर गोष्टी अशा आहे की ते आम्ही करत आहोत, त्यावर काम करत आहोत. वेगवेगळ्या गावातले वेगवेगळे विद्यार्थी असो की पालक असो, ते सुद्धा आमच्या ग्रुपसोबत जोडत आहोत. आणि असं आहे की कोणतीही गोष्ट एका स्टेजवर आल्यानंतर एक स्टॅग्नन्सी येत असते, ती होऊ नये याची आम्ही खबरदारी घेऊ. जे आहे ते जिनाईन काम आहे आपलं. आणि आम्हाला असं वाटते की जे विद्यार्थी इथून घडून जातात त्यांच्या मनामध्ये ही एक थॉट प्रोसेस नेहमीच असली पाहिजे की आपण यांच्याद्वारे शिकलो आणि चांगल्या ठिकाणी शिकलो आणि आता जॉब मिळाला, कुछ लेना देना राहिलं नाही आपलं आता गावासोबत, अब हम एन्जॉय करेंगे अपनी लाईफ.
तर मग असे असे व्यक्ती नको आपल्याला, असे विद्यार्थी नको, असे पालकही नको, ज्यांना आपल्या गावाचं डेव्हलपमेंट नाही करायचं किंवा दुसऱ्यांना अपलिफ्ट करायचं नाही आहे, त्यांनी येऊच नाही आमच्यापर्यंत असं मला वाटते. कारण की जर तुमच्यामध्ये देण्याची भावना नाही आहे तर तुम्ही घेण्याची भावना ठेवू नका, ठीक आहे. आणि हे जे काही गोष्टी चालते हे आपलं फ्रीमध्ये चालते, आपण कोणापासून घेत नाही. हे आमचं दायित्व आहे, सामाजिक दायित्व आहे, हे पकडून आपण यांना हे करतो, काम करत आहे आणि समोर करत राहू. हे कार्य आपलं निरंतर सुरू राहावं आणि त्यासाठी जर तुम्हाला जॉईन करायचं आहे तर आपले वेगवेगळे आहे, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर आहे, पर्सनली मेसेज करू शकता, ICSR ग्रुपमध्ये आपण जॉईन होऊ शकता. आणि हे जे पवित्र कार्य आहे याला समोर नेऊन फक्त आपण हे मोठमोठ्या युनिव्हर्सिटीपुरतीच मर्यादित न ठेवता स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा मुलांना चांगल्या तऱ्हेनं वळवू शकतो आणि दुसरेसुद्धा स्पोर्ट असो त्याकडे सुद्धा वळू शकतो, जेणेकरून आपलं जे मॅनपॉवर आहे ते त्या व्यक्तीपरत्वे आपण त्याला समोर नेऊ शकतो.